श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पौर्णिमेला करावयाची श्री सत्यनारायण पूजा. पूजेचे साहित्य घ्यायचे आहे आपल्याला. यात एक चौरंग, एक पाट, चौरंगाभोवती आंब्याचे चार डगळे लावावे. चौरंगावर शुभ्र वस्त्र टाकावे. त्यावर मध्यभागी थोडे गहू ठेवावे. त्यावर एक कलश पाणी भरून ठेवावा. त्यात पाच विड्याची पाने ठेवावी. त्यावर ताम्हण तांदुळाने भरून त्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. कलशासमोर चौरंगावरती तीन सुपाऱ्या विड्याचे पानावर मांडाव्यात. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदैवतेची व तिसरी सुपारी वरुण देवतेची. याप्रमाणे मांडामांड करून सर्वांची पंचोपचार पूजा करावी. यानंतर बाळकृष्णाचीही पंचोपचारे पूजा करावी व यथाशक्ती गव्हाच्या शिऱ्याचा प्रसाद करून त्याचा नैवेद्य दाखवून श्री सत्यनारायणाची पोथी वाचावी. पोथी वाचून झाल्यावर अन्नाचा नैवेद्य दाखवून आरती करून कुटुंबात सर्वांना प्रसाद वाटावा. बाहेरील कोणत्याही व्यक्तीस प्रसाद देऊ नये. दर पौर्णिमेला सायंकाळी प्रदोषकाळी वरीलप्रमाणे सत्यनारायणाचे व्रत करावे. यामुळे अखंड लक्ष्मी वास करते. यासोबतच पंचमहायज्ञही करावे. देवयज्ञ: दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालावे. ऋषीयज्ञ: दररोज गाईला एक घास अन्न घालावे. पितृयज्ञ: कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न द्यावे. मनुष्ययज्ञ: दररोज एक मनुष्यजीव अतिथी चहा, पाणी, जेवण, गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट देऊन संतुष्ट करावा. भूतयज्ञ: दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेस ठेवावी. वरील पाच महायज्ञ केल्याने ऋण, वैर, हत्या इत्यादी दोषांचा परिहार होतो. तसेच आपण दैनंदिन विशेष सेवाही करावी. गायत्री मंत्राने सूर्यास अर्घ्य देणे. उजव्या हातावर उजव्या तळ हातावर तांब्याच्या पेल्यात पाणी घेऊन आठ मिनिटे साधा गायत्री मंत्र म्हणावा व नंतर थोडेसे पाणी उजव्या हाताने जमिनीवर सोडून सूर्यास अर्घ्य द्यावे व राहिलेले तीर्थ सर्वांनी घरातील व्यक्तींनी प्यावे. श्री स्वामी समर्थ.